गणपती बाप्पाच्या येण्याची चाहूल लागताच मित्रांनो बाजारपेठा सजायला सुरुवात होते. नवीन नवीन प्रकारची फुलं, नवीन नवीन प्रकारचे तोरणं आता मार्केटमध्ये आलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही क्रॉफर्ड मार्केटला गेलो होतो. तिथे हे अशा नवीन प्रकारचे सगळ्या फुलांचे व डेकोरेशनचे जे साहित्य लागणार आहे ते आम्ही या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला.
नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. हा बघा आमचा शौर्य कुठं तयार झालाय आमच्यासोबत येण्यासाठी. कुठं जाऊया बाबू? बाहेर जाऊया ना? हा, तर आता आम्ही चाललोय क्रॉफर्ड मार्केटला, गणपतीच्या डेकोरेशनची तयारी करायची. तर माझ्यासोबत हा बघा हा बाहेर पडलाय तो अगोदरच. <laughs> तर आता आम्ही चाललोय, मी, जयेश, मनोज, आबा येत आहेत का माहीत नाही, जे येतील त्यांच्यासोबत जायचं आहे तिकडं. आणि काय काय नवीन नवीन वस्तू आल्या त्या बघायच्या आहेत. परत आता काय फुलं म्हणा किंवा डेकोरेशनचे तोरणं ते आपल्याला सगळे घ्यायचे आहेत. तर चला आता आपण जाऊया क्रॉफर्ड मार्केटला डायरेक्ट. तर हा तयार झालेला आहे. चला शौर्य हाय बोल, चल हाय बोल, हाय बोल, हाय. आपण कुठे जाऊया, कुठे चाललोय आपण आता?
तिकडे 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 बोल तिकडे.
<laughs> तर चला आता आपण जाऊया क्रॉफर्डला डायरेक्ट. आणि आता तिकडे काय काय नवीन वस्तू आल्यात त्या बघूया आणि काय वस्तूंचे भाव आहेत, काय प्राइस आहे नवीन वस्तूंची ती पण बघूया. चला जाऊया. तर मंडळी त्याआधी तुम्ही व्हिडिओ सुरू होण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता, कारण कोणत्या वस्तू त्या वस्तूची आपण किंमत पण सांगणार आहे मध्ये मध्ये. चला जाऊया. ए डोळा मार, डोळा मार शौर्य, डोळा मार. ए तर म्हणजे आमच्या इथे ना आनंदनगर म्हणून एरिया आहे, हे पाठी बघू शकता, ते जे दिसतंय ना तर ते डेकोरेशनचं काम चाललंय. तर ते गणपतीच्या डेकोरेशनचं काम नाही चाललंय, ते देवीच्या डेकोरेशनचं काम चाललंय नवरात्रीचं. तर एवढ्यापासून त्यांनी सुरुवात केली आहे. तर दोन अडीच महिने असतील अजून नवरात्र येण्यासाठी, तर त्याचं काम एवढ्यापासून सुरुवात केली आहे. तर चला आता मी उतरलोय मरीन लाईन स्टेशनला. हे माझ्या मागं बघताय तुम्ही मरीन लाईन स्टेशनच आहे. आणि आता तिकडनं आपल्याला जायचंय समोर, तो रूट पण दाखवतो तुम्हाला. तर तिकडनं इकडनं हल्ली दहा ते बारा मिनिटाचं अंतर आहे चालत जायला. तर हा समोर ब्रिजवर, हा ब्रिज तिकडे मरीन लाईन्सच्या ह्याच्याकडे गेलाय समुद्राकडे. आणि इकडनं समोर गेल्यावर आपल्याला दहा मिनिटावर आपला स्टेशन हे क्रॉफर्ड मार्केट. तर मंडळी हे बघा, हे आहे क्रॉफर्ड मार्केट. इथून मेन मार्केट सुरू होतंय आणि आता आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे, त्या निमित्ताने आम्ही विचार केला होता आज गर्दी कमी असेल, पण वाटत नाही गर्दी कमी आहे, कारण आतमध्ये जायला पण जागा दिसत नाही. तुम्ही बघताय हे बघा, मनोजने सालाबादप्रमाणे यावर्षी पण टांग दिला ना, तो आलो नाही. जयेश आणि आता आबा येतातच, ते कुठं पोचलत का माहीत नाही. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि वस्तूचो भाव काढूया, किती किती रुपये आहेत, माळा बिळा सर्व. आपण ही फुलांनी बघूया.
हे जे दिसतात आहेत ना, हे छोटे छोटे शंभर रुपये जोडी किंवा शंभर रुपयाचा एक. या माळा ज्या आहेत त्या दोनशे रुपये जोडी अशाप्रमाणे आहेत.
तर हे सगळे हे बघा, हे सगळे ना लाईटची तोरणं, फुलं, फुलांमध्ये पण तोरणं अशी सगळे आहेत. तर काय हळूहळू सर्व घेऊया आपण, एक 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 बघूया. आधी आपण मार्केट बघूया, नंतर मग किमती काढूया सगळ्यांच्या, कारण अजून जयेश आणि आले नाहीत. ते आले की आपण वस्तू घेऊया पण आणि त्यांच्या किंमत पण काढूया. तोपर्यंत एक मार्केटचा राऊंड मारूया. हे कसे आहेत? हे आसन आहेत ना, साठ रुपये काय एक. ओके, एक अभिनयची.
हे बघा, ह्या माळा आहेत, हे दोनशे रुपये जोडी, कोणतीही घ्या.
हे बघा, हे इकडे सगळे झुंबर वगैरे आहेत.
हाँ, झुम्बर इधर है, लड़ी झुम्बर इधर है।
हे कसे आहेत?
यार तीस रुपये लड़ी है।
तीस रुपये एक सिंगल.
हाँ, सिंगल तीस का आएगा। आप डजन डजन लोगे तो पच्चीस रुपये लगाएगा। ट्वेंटी फाइव का एक लड़ी, तीन सौ का डजन। ये टू फिफ्टी का है, दो सौ पन्नास
ओके, हे झुंबर दोनशे पन्नास. आणि हे कसे आहेत?
वाला सौ रुपये जोड़ी है, सौ में दो पीस है, हंड्रेड का दो
शंभर रुपयाचे दोन. ओके, म्हणजे बाजूला लावायला मस्त आहे ते डेकोरेशनसाठी. हे बघा, हे असे त्याला खाली हे लावलेले आहे. तर हे नवीन नवीन <laughs> मित्रांनो मेणबत्ती, लाईट बीट आहेत. हा बघा, हे रोबोटवाली लाईट आहे. काय आहे? किती किती रुपये? किती? ओ, हे बघा, हे लाईट आहे साडेआठशे रुपये. नवीन नवीन माल आलाय सगळा मार्केटमध्ये. सौ का पाच. छोटावाला पण सर्व सेम आहेत काय? ओके, सौ का पाच. ओके, ठीक है दोस्त. नहीं, अभी पहिला मार्केट देखता हूँ मैं. आठशे रुपये पूर्ण. हे बघा, ही आठशे रुपये आहे, पण तुम्ही जर घेतलात जास्त क्वांटिटीमध्ये घेतली तर ही बारा सौ. इसमें ज़्यादा फुल रहेगा. ओके, ही इकडची आहे ती खालची आहे. बघा, हे बघतोय आपण, ही मोठी साईज आहे आणि बाराशे आहेत. ही इकडे काय आहे ती छोटी साईज आहे, त्याच्यामध्ये थोडी कमी फुलं आहेत, ती आठशे रुपये पण आहेत. पण तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतली ना तर कमी पण करून देणार. ज़्यादा क्वांटिटी में लिया तो कम भी करके लेंगे ना. ओके, जास्त क्वांटिटीमध्ये घेतली तर कमी पण करून देणार. सॉरी. हे बघा, हे सगळे गणपतीच्या माळा वगैरे आहेत, कंट्या वगैरे आहेत. हे बघा, हे कंट्या आहेत सर्व, यांचे पण किंमत.
हे दोनशे रुपये. हे बघा, हे दोनशे आहेत. इकडे छोटे छोटे फुलं, छोटे छोटे फुलं आहेत. हे बघा, हा दोस्त, तीनशे रुपये डझन. ओके, हे बघा, इथे कलर आहेत वेगवेगळे, लाल, पांढरा, हे क्रीम कलरचे आहेत, असे वेगवेगळे कलर पण आहेत. हे डझनवरती भेट मिळतात. चला पुढे जाऊया आता. शंभर रुपये एक. हे बघा, हे किती फूट आहे, किती फूट लांब आहे हे बघूया. हे कसं आहे मित्र? ऐंशी रुपये सिंगल, ऐंशी रुपये.
एक सिंगल ऐंशी.
तर याचं डेकोरेशन बरं होतं, खाली पण लावू शकतो आपण, पाठीमागं पण लावू शकतो. येस, कॉलेजमधनं झेंडावंदन करून आलो हा. पप्पू पण आलो आपल्यासोबत. आणि आबाचा पण यावर्षी रिटायरमेंट हा, तर आबा पण कॉलेजमधनं जाऊन झेंडावंदन करून आलेलो हा. यावर्षी तर म्हणता कॉलेजमध्ये शेवटचा वर्ष हा, त्याच्यामुळे झेंडावंदन करू गेलो होतो कॉलेजमध्ये. हे बघा मित्रांनो, आता हे इकड हे इकडं क्रॉफर्ड मार्केट सुरू झालंय. ओके, आणि तर हे इकडे आहे ना, इकडे फुल मार्केट आहे, सगळे प्लास्टिकची फुलं, तोरणं वगैरे मिळतात.
हा मस्जिद बंदरला.
आणि आता लाईटीचं मार्केट आहे ते तिकडे. आता कुठे पप्पूने, हा पप्पू आहे अरविंद खाडी आहे, तर त्याने याच्या अगोदर पण येऊन सगळं घेऊन गेलं आहे तोरणं वगैरे, पण आज आमच्याबरोबर पण आला. तर त्याने जवळजवळ अकरा ते बारा हजाराची फक्त तोरणं घेतली आहेत. तर आपण जाऊया, चला आता तोरणांच्या तिथे जाऊया, बघूया तोरणांचा काय रेट आहे, किती किती वेगवेगळ्या नवीन नवीन डिझाईनची तोरणं आहेत. एका दुकानात आलोय, हे बघा तोरणं आहेत सगळे, लाईट आहेत, डी जे लाईट वगैरे, हे सगळे छोटे छोटे. बघा आता समया जास्त करून लावायची गरज नाही, कारण ह्या अशा रेडीमेड समया आता येतात. हे बघा अशी जरा भारी वाटतात तोरणं. हे तोरणांचे पट्टे आहेत. बघा, इकडे एक तिसऱ्या माळ्यावर दुकान आहे, इथं असे पट्टे लावले तोरणांचे. हे बघा असे तोरणं आहेत, ती किंमत विचारूया आतमध्ये जाऊन. हे बघा ही एक लाईट आहे, नऊशे पन्नास रुपये. असा हा एक पट्टा आहे. किती आहेत त्याच्यात लाईन? हा किती फूट आहे?
चार बाय पन्नास.
चार बाय पन्नासचा, दोन हजार रुपये.
पंचवीस माळा आहेत त्याच्यात. त्याच्यात
शंभर आहेत.
हे बघा, मस्त असतं याच्यामध्ये. याच्यामध्ये नाव वगैरे असतात, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता. त्याच्या आतमध्ये नाव अस असे नावं येतात लाईनमध्ये. तर हा तो पट्टा आहे.
नाही, ते निघते पुढचा बुलब येतो.
त्या फक्त मागवा.
अच्छा.
ओके,
तर ते तुमच्याकडे मिळतात.
हे चारशे पंचवीस रुपये. किती किती बल्ब आहे त्याच्यात? पण शंभर चार हे सगळी हे सगळे चारशे पंचवीस.
शंभर नाही, हा एक सिंगल चारशे पंचवीस.
हे बघा, हां ते सिंगल चारशे पंचवीस. हे झुंबर आहेत. हे झुंबर कसे आहेत? ओके, हा झुंबर आहे साडे नऊशे रुपये. हा झुंबर आहे अकराशे रुपये. हे बघा, इकडे पण नावं दिसतात ते, मंगलमूर्ती चिंतामणी अशी नावं आहेत. माझ्या दुकानात एंट्री मारूया आपण. अरे वा, एंट्री मारल्या मारल्या सगळी नावं. हे बघा, ही तोरणं आहेत, छोटी छोटी तोरणं पण आहेत.
साडेचारशे रुपयाला पन्नास, बाराशे पन्नास, पंधराशे पन्नास
हे किंमत ही किंमत लिहून ठेवली आहे का? एकशे पंधरा, एकशे वीस. ओके, बघा ही किंमत, याच्यावरती किंमत एक हे जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर हे, आणि सिंगल घेतलं तर हे. ओके, हे बघा, अशाप्रमाणे इथं रेट पण लिहून ठेवले तोरणांचे. तर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर एकशे पासष्ट प्रमाणे पडणार, सिंगल घेतलं तर दोनशे पन्नास. तर अशा प्रकारे हे रेट आहेत सगळे. हे बघा, हे सगळे पट्टे आहेत. हा कसा आहे पट्टा? किती रुपये?
साडेआठशे छेशे किती पण आहे फक्त
साडेआठशे.
दोन साईज पाहिजे का? तीन नंबर आणि चार नंबर.
हां, चालू करून दाखवता.
हे फक्त असं एवढंच नाव आहे. मग हे काय, हे तेच आहे.
ते पाहिजे हिरमाल.
ते ऐंशी बलब आहे. हे बघ,
हो, हे किती बल्ब आहे?
शंभर पुरा
शंभर.
मल्टी कलर आहे आपण. हा मल्टी कलर आहे, आठशे पन्नास रुपये.
ते सगळे मल्टी आहे.
चार माळी घेतल्या आम्ही
तेरा आहेत ना, मग तेराचे टिकून
आणि हे दोन ॲडॅप्टर घेतले त्याचे. हे बघा,
नको तेरा दे, मी तेराचे टिकून
चालू करून दाखवते.
तेरा बोल. तेरा
सगळे मल्टी कलर आहे ते.
खतम खतम.
तर अशा चार माळी घेतल्यात. ही सिंगल माळ घेतली तर दोनशे वीस आणि
थोड़ा डार्क ये नहीं है, डार्क डार्क नहीं है.
नहीं ये तेरा है बोल उसको जाके उसके ऊपर फटाफट जा.
डब्बीसोबत
अरे भाई, नहीं ऐसा ही होता है, डार्क नहीं है.
तीनशे वीस रुपये. आता तोरणं घेतली, तोरणांच्या दुकानातनं आलो आम्ही. आता फुलं बघूया. हे बघा, इकडे फुलं दिसत आहेत सगळी पाठीमागं. आता फुलांचं मार्केट जरा फिरूया, काय काय घ्यायचं ते बघ. पडला पट्टा कसा रे?
ग्याराशे रुपये, अकराशे.
अहो हा पट्टा, हे फुलांचा पट्टा अकराशे रुपये. हे सर्वांची सेम आहे काय? वेगवेगळी किंमत आहे. हे बघा, हे पूर्ण फुलाचं पॅकेट कसं आहे?
फुल लिया तो कैसा है रे?
इसमें कितना फुल है?
यही फुल है कि अलग है?
शंभर रुपये. शंभर फुलं आहेत, तीनशे रुपये. हे आहे अकराशे पन्नास. त्याच्या बाजूचं ते दिसतोय ते हजार रुपये, हे अकराशे रुपये. हे आता सगळे लोक खरेदी करून चाललेली आहेत. हे बघा, हे सगळ्यांची खरेदी झालेली आहे जवळजवळ. हे हे असे लढी होत. कसं आहे भाई? ढाई सौ का जोडी, कोई भी कुठली पण घ्यावा, अडीचशे रुपये जोडी. हे बघा अडीचशे. चला, हे कसं आहे? छेशे रुपये एक. ओके, हे बघा, हे शंभर सहाशे रुपये. कशी आहे ती फुला? कशी आहे?
साडेतीनशे एक.
ओके, म्हणजे सातशे रुपये जोडी. तर मंडळी, हे जे गणपतीच्या मागं आपण पडदे वगैरे लावायचेत ना, ते पडदे आहेत, ते पण लावू शकतो. मग भारी भारी डिझाईनमध्ये आहे ते बघा, वेल्वेटमध्ये आहेत म्हणा किंवा हे असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, ते पण जरा भारी वाटतात. हे बघा, हे झालर आहे आणि हा पूर्ण व्हाईट. हो का, प्लेन व्हाईट कसा मीटर आहे? दीडशे रुपये, दीडशे रुपये मीटर. की हा बघा, हा पडदा दोन हजार रुपये. हा आत्ता घेऊन आले ते. हे बघा मंडळी, हे अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची नवीन नवीन प्रकारची दरवर्षी अशी डिझाईन काय नाही काय काढतात ते. हे बघा, हे असे टेम्पोच्या बाहेर वगैरे लटकवलेले हे स्पंज आहेत. या स्पंजच्या इथं आपण फुलं लावून पाहिजे तसं आपलं डेकोरेशन करू शकतो. हे बघा, हे बघा, तर हे असे या कसे आहेत माळी या?
हो, हे बघा फुलं.
अडीचशे रुपये जोडी.
अडीचशे रुपये जोडी. ओके, हे अडीचशे रुपये जोडी. हे वरती लटकवण्यासाठी वगैरे आहे बघा. प्रत्येक दुकानदाराचा रेट वेगवेगळा आहे. हे बघा, याचे मगाशी आम्हाला दोनशे रुपये जोडी सांगितलं आणि बाजूवाल्याने अडीचशे रुपये जोडी. हे बघा. तर मंडळी, गणपतीची अशी लगबग चाललेली असतात सगळ्यांची, सगळी खरेदी म्हणा किंवा शॉ काही डेकोरेशनचं सामान किंवा गणपतीच्या सजावटीचं सामान. काही लोक गणपतीला घरी नेऊन स्वतःच्या हाताने ते हिरे मोती जड ते जे असतात ते स्वतःच्या हाताने सजवतात मूर्ती, तर ते सामान पण मिळतं इकडे. बघा, हे हे कितने का ये? साढ़े तीन सौ. कितना कितना फूट है?
ओके, दो बाय दस, तीनशे रुपये. हे बघा मंडळी, आता ही सगळी मंडळी खरेदी करून घराच्या परतीच्या मार्गाक लागलेली आहे. काय लोकांनी मोरपीस घेतलेली आहेत, काय लोकांनी ही सगळी जाळी जाळ्या वगैरे घेतल्यात. तर असं हे सगळं गणपतीतना मार्केट फुललेलं असतं. हे बघा, हे ह्या फुलं आहेत, हे आपण मागे लावू शकतो. किती रुपये? तीनशे सिंगल, एक तीनशे रुपये सिंगल. म्हणजे कमीत कमी पाटी लावायचं म्हटलं तर कमीत कमी सहा सात तरी सहा तरी घेतले पाहिजे. हे बघा, हे असं आहे. हे कमळ फुलं आणि आहेत प्लास्टिकची. हो काका, कसे आहेत फुलं ही? साठला एक, शंभरला दोन. हे बघा, हे बघा इकडे राखी आणि आहेत. हे हो, हे कसं आहे? साडेतीनशे. किती फूट आहे? दोन फूट. कसं आहे? किती रुपये?
कशाला बारकी मोठी
नाही घ्यायचं नाही आता,
कमी करा. काय देणार तुम्हाला?
घेतलं घेतलंय घेतलंय मी. साडेचारशे.
काय घेतो? किती रुपये?
किती रुपये?
तो डेकोरेटर आयटम आहे. हे दुसरे आयटम आहे, तो तुम्हाला मी दुसरा देतो.
हा किती?
तो सोळाशे रुपयाला आहे. दुसरा देणार तो तेराशेला आहे. त्याच्यात पण सेम डिझाईन आहे. हे दादा पन्नास फूट लांब आहे, चार फूट खाली येणार. एक हजार पन्नास
किती रुपये हे सिंगल?
हा,
किती फूट लांब आहे?
पन्नास
पन्नास फूट.
पन्नास फूट लांब आहे आणि चार.
सगळ्या पन्नास पन्नासच आहे.
सगळं पन्नासच आहे.
ओके, पन्नास फूट लांब आहे हे बघ. आणि हे असं खाली आहे चार फूट,
दीड फुटा एक लढी आहे.
दीड फुटावर. किती आहे त्याच्यामध्ये?
तीस
ओके, हे बघा, याच्यामध्ये तीस लडी आहेत ह्या. आणि हे एक हजार पन्नास, हे पन्नास फूट आहे. सगळी तोरणं सेम आहेत, पण कलर वेगवेगळे कलर आहेत. मल्टी कलर नाहीत वाटते, सिंगल कलर आहेत. हे एक हजार पन्नास.
त्याच्यात दादा डिझाईन आहे, साडेतीनशे डिझाईन आहे ना त्याच्यामध्ये.
साडे
तो मी हा तो तुम्हाला आहे ना सव्वीसशे रुपयाला.
हा सव्वीसशे रुपये, साडेतीनशे.
साडेतीनशे डिझाईन येणार त्याच्यात. डिझाईन तो लाईट देत नाही, त्याच्यात डिझाईनच आहे.
याच्या अडीचशे तीनशे रुपये प्राइस आहे.
ते नावं येतात ती वेगवेगळी असतात ते.
नावा बिव येतात. हा तेच आहे.
किती रुपये
हे पण
हा एक कितीला बस झाला
आणि
सव्वीसशे रुपयाला आहे.
तुला?
किती फूट आहे?
पन्नास फूट लांब आहे ना, चार फूट खाली.
ओके, हा बघा, हा सव्वीसशे रुपये. आणि ह्याच्यात वेगवेगळी साडेतीनशे नावं म्हणजे डिझाईन येणार.
हलकी क्वालिटी पाहिजे
आणि आपण पन्नास फूटच आहे, सव्वीसशे रुपये.
दोनशे ऐंशी, तीनशे त्याच्यापेक्षा हवी तीनशे साठ.
खाली चार चार फूट येणार. त्याच्यात पण मला वाटतं तीस तीस लाईन असणार त्याच्यामध्ये पण.
सगळ्यात एक नंबर म्हणा साडेपाच.
तर ते घेण्यास अशी दहा पंधरा तोरणं घेत राहण्यापेक्षा ना हा एक पट्टा घेतला, दिवाळाला लावला मस्तपैकी, त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन पण येणार आणि दिसायला पण तो चांगला दिसणार. एकच लावला की काम झालं मस्त. हे बल्ब पण आहेत असे वेगळे वेगळे छोटे छोटे बल्ब आपले गणपतीच्या शेजारी वगैरे लावायचे असेल किंवा टेबलला ठोकायचे असेल, टेबलच्या समोर लावायचे असेल तर हे हे पण चांगले आहेत.
ते घे ना, पन्नास आहे यांच्याकडे.
चाळीस.
हे बघा, आता ही बघितलेत,
याला काय वायर वगैरे नको टाकू ना?
काय नाही काय
ही फक्त वेगळे वेगळे आहेत, हे जॉईंट करत जायचे आता.
दादा, हे तुम्ही क्वालिटी घ्या, याच्यामध्ये वायर टाकायची काही गरज नाही.
हे बघा, हे बघा.
याची पिक्सलची एकदम ब्राईटनेस कमी दिसणार, याची पिक्सलची ब्राईटनेस मीडियम दिसणार, समजलं?
हम्म. हा.
तिघं तुम्ही हेवी टाकलं ना तर तिघाची ब्राईटनेस एक सारखी दिसणार.
ओके, हे जर आपल्याला जॉईंट करायचं असेल तर
काय नाही, जॉईन करायचं असलं की हे काढायचं, परत लावायचं असलं की परत लावायचं, चालू होणार.
हा बघा, हा एक पट्टा त्यांनी बनवला आहे, हे स्वतः बनवतात. हा तेराशे रुपये पट्टा आहे. हा किती फूट आहे?
चाळीस फूट दोनशे ब्लॉक.
ओके, हा बघा चाळीस फूट आहे, चाळीस फूट आहे, दोनशे बल्ब आहेत. या मशीनवरती तो चालतो, ही पॉवर मशीन आहे त्याची. पण हे सिंगल कलर, सिंगल कलर आहे ना?
Single colour, seven colour, all colour, seven colour भेटणार त्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे याच्यात सात कलर मिळणार. पण आता हा त्याने बनवलेला आहे तो
हो.
सिंगल कलर आहे. सातशे आपला तेराशे रुपये. किती वेळ झालो आपल्या इथं? हा बांगडा आहे. आता कमीत कमी एक दीड तास इथं झालो या दुकानात येऊन. आमका तोरणा घेतलेली, ते लडी घेतलेल्या, ते असं जयेशने आता खांद्यात मारला ना, तसंच जवळजवळ मला वाटतं पाच हजाराचा माल घेतलेलो आहे आता. पप्पून दोन हजाराचा माल घेतला ना. तर चला आता इकडनं आता भुलेश्वर मार्केटला जाऊचा बोलतो. तर भुलेश्वर मार्केटला आता काय काय आहे, मी काय गेले नाही भुलेश भुलेश्वर मार्केटला कधी, पण आता भुलेश्वर मार्केटला जाऊया म्हणतात, कारण तिकडं फुलं वगैरे अजून स्वस्त भेटतात क्रॉफर्ड मार्केटच्या तुलनेत. तर आबा म्हणतात भुलेश्वर मार्केटला जाऊया, तर चला इकडनं आता भुलेश्वर मार्केटला जाऊया. हे बघ, हा ढोलकी कशा आई काय हे बघ, एवढी हा त्याची, एवढीशी हा आई तेवढी खालची ती तेवढी हा त्याच्याकडं.
ढोलकी वाजवीत बाबू. मग हे का? हा मग ते का ही एवढी वरची की खालची? मग घेऊन ये गणपती गावात.
हे बघ, हे कशी
बाराशे.
आणि ही
बाराशे.
काय करता आबा? आबा घेता काय बघ काय ही ढोलकी ही बाई बाराशे रुपये आणि ही चार आठशे रुपये.
आठशे.
आणि ही खालची कशी?
चारशे.
ही साडेचारशे. अरे अरे पडली पडली पडली.
अरे अरे, पडलं पडलं. हे लकडी काय आहे?
हे बघ,
लकडी आहे हे, लकडी काय?
लकडी काय. हा चला, ही अशी सगळी मंडळी आपली खरेदी करून चाललेली आहे. आता आपण पण भुलेश्वर मार्केटला बघायचं आणि मग तिकडनं घरात जाऊया. तर मंडळी तुम्ही मार्केट
सिंगल वडा, सिंगल वडा समोसा दोनशे पंचवीस रुपये.
बघितलं, पप्पून समोस्याचा पण रेट काढला. तर तुम्ही मार्केट मार्केट तुम्ही दिवसभर फिराल ना तेवढं कमी आहे.
टाक युट्यूबवर टाक.
सकाळी सात वाजता, आठ वाजता, आठ नाही नऊ दहा वाजता मार्केट चालू होत असेल तेव्हा आला तर रात्री बारा वाजेपर्यंत तरी फिरत राहिला तरी तुमका वेगवेगळ्या व्हरायटीचा काय नाही काय दिसत राहणार कुठेतरी. हे बॅगवाले तर अशा प्रकारे <laughs> ह्यो असं लांब पळत. आता लांब पळवता काय त्याच्यात सामान घेऊन फिरत. हे बघा,
तर जयेश तिकडे सगळं सामान दिलेलं आहे. आणि इकडनं आता भुलेश्वर अजून किती किती वेळ लागेल तरी? पाच दहा मिनिटां म्हणजे भुलेश्वरला आलो आपण. व इकडे मस्तपैकी छोटे छोटे मूर्ती आहेत. आबा आमचं ढोलकी ट्राय करता. आबा किती किती रुपये सांगता? अठराशे. आबा ढोलकी ट्राय करताय वाजवूची.
ले लो, कितना दोगे तुम? आप बोल दो क्या दोगे, जमेगा तो ना.
जयेश, हे जयेश <laughs> त्या लपत लपवता काय, सामान घेऊन उभोस. तर मंडळी आता आपण आलोय भुलेश्वर मार्केटला आणि भुलेश्वर मार्केटच्या इथे एक कुठलं तरी शांती ट्रेडर्स म्हणून शॉप आहे. तिथं असे म्हणजे एक रुपयापासनं फुलं आहेत असं आता मी बघितलं होतं कुठंतरी, जयेशने कुठं बघितलं ना एक व्हिडिओमध्ये, तर तिकडे चाललोय आपण. तर शांती ट्रेडर्स कुठे ते बघूया. आता मी इथे एकाला विचारलं तर तो बोलला की बहुत लाईन है. तर आता आपण त्या दुकानात जाऊन बघूया पहिला ती किती लाईन आहे ती, आणि तिथे काहीतरी थोडीशी फुलं वगैरे घेऊया. जाऊया शांती. बाप रे बाप, शांती ट्रेडर्सला जाण्यासाठी लाईन बघा किती लागली ती, ती बघा, ती बघा शांतीला जाण्यासाठी लाईन किती आहे ती. ठीक आहे, ही पूर्ण लाईनच आहे त्याच्यासाठी, म्हणजे काहीतरी स्वस्त वगैरे असत म्हणून एवढी लाईन. चला तर मंडळी आपली शॉपिंग झालेली आहे. शांती थ्रेड्सच्या इथं आपण जाणार होतो, पण तुम्ही गर्दी बघितलात तर मला वाटतं तिथं लाईनमध्ये आम्हाला दीड ते दोन तास फक्त लाईनमध्येच यायला असते. आणि तिथं आतमध्ये पाठवताना फक्त बोलतात की पाच पाच जणांनाच पाठवतात, म्हणजे पाच जणांनी जायची शॉपिंग करायची, बाहेर यायचं, नंतर पुढचे पुढचे पाच जाणार. तर त्याच्यामध्ये काय थांबून उपयोग नाही, कारण आमचं सगळं बहुतेक घेऊन तर झालेलं होता, फुला वगैरे घेतलेली, त्याच्यानंतर तोरणा घेतलेली, सर्व घेऊन झालेला. फक्त तिथे जाऊन बघायचंच होतं फक्त की काय आतमध्ये आहे ते. आणि त्याच्यासाठी एवढा वेळ लाईनीत राहून उभं राहणं म्हणजे टाईम वेस्ट होता. तर आता ही आपली व्हिडिओ इथं आपण थांबवत आहे. आता इकडनं आम्ही जातोय मस्जिद बंदर स्टेशनला आणि तिकडनं घरी. तर ही व्हिडिओ तुमका कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलात नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.